नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नागपुरात दुहेरी हत्याकांड झाल्याची घटना समोर आली. यामध्ये चक्क पोटच्या मुलाने आई वडिलांची हत्या केली. कपिलनगर पोलीस ठाण्यांतर्गत खसाळा कॅम्प्समध्ये ही घटना घडली. लीलाधर डाखोडे आणि अरुणा डाखोडे असे मृत्यू झालेल्यांची नावे असून आरोपी हा त्यांचाच मुलगा utkarsh khatode आहे. मिळालेल्या माहितीनुसार लीलाधर हे कोराडी थर्मल प्लांटमध्ये तंत्रज्ञ म्हणून काम करत होते, तर अरुणा ह्या विनोबा भावे नगर येथील एका खासगी शाळेत प्राथमिक शिक्षिका होत्या. आरोपी utkarsh हा सहा वर्षांपासून अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. वारंवार अपयश आल्याने उत्कर्षचे पालक अभ्यास सोडून शेती करण्याचा सल्ला देत होते, पण utkarsh अभियांत्रिकी पूर्ण करण्याच्या त्याच्या आग्रहावर ठाम होता. मात्र आरोपी उत्कर्षला एम डीचे व्यसन होते आणि या व्यसनामुळे त्याला अभ्यास करता येत नव्हता. आई वडिलांच्या सततच्या समजुतीमुळे तो चिडला आणि रागाच्या भरात त्याने आपल्या आई वडिलांची हत्या करण्याचा घातक प्लॅन तयार केला. प्लॅननुसार उत्कर्षने सव्वीस डिसेंबरला सकाळी आपली धाकटी बहीण सेजल हिला कॉलेजला सोडले होते. ती बी एम एसचे शिक्षण घेते. उत्कर्षने बहिणीला कॉलेजला सोडल्यानंतर खासाळ येथील आपल्या घरी पोहोचला. तिथे एक वाजताच्या सुमारास त्याने आधी आई अरुणाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर आरोपी वडिलांची घरी येण्याची वाट पाहू लागला. पाच वाजताच्या सुमारास वडील त्यांच्या ड्युटीवरून घरी पोहोचल्यानंतर वडिलांवर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. दोन्ही हत्या केल्यानंतर आरोपीने घराला कुलूप लावून वडिलांची गाडी आणि मोबाईल फोन कोराडी येथे राहणाऱ्या मामाकडे नेला आणि तेथून आपल्या बहिणीला फोन करून सांगितले की तो काही दिवसांसाठी ध्यान करायला बंगळुरूला जात आहे. त्यानंतर त्याने बहिणीला काकाकडे सोडले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेजाऱ्यांना उग्र वास येऊ लागल्याने त्यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दरवाजा तोडून घरात प्रवेश केला असता अरुणा आणि लीलाधर यांचे रक्ताने माखलेले मृतदेह आढळून आले. पोलिसांनी उत्कर्षला ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. त्याने आपल्या आई वडिलांची हत्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी उत्कर्षला अटक केली असून पोलीस घटनेचा पुढील अधिक तपास करत आहेत. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी vishay asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. धन्यवाद.